अध्यक्ष महोदय नारायण जिल्हा अध्यक्ष महोदय त्यांचा होते लोणीकर साहेब त्यांचा उदय हो अध्यक्ष महोदय उत्तरामध्ये याची जड मंत्री महोदयाने सांगितलं आठवीचा वर्ग मंजूर करण्याचे शासनाचे धोरण नाही तर त्याच उत्तरामध्ये मोफत व शक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम टी दोन हजार नऊ मधील तरतुदीनुसार आठवीचा वर्ज मंजूर करण्यात आले खाली मंत्री मोदयनी सांगितला अध्यक्ष मोदय की वित्त विभाग परवानगी देत नाही त्याला अनुदानासाठी तर मान्य या राज्याचे अर्थमंत्री इडाएबीसी विभागाने आठवी नववी दहावी बिना अनुदानित या तत्वावर मंजुरी दिलेली आहे आमचं असं मत आहे आदर्श महोदय कि अर्थमंत्री मोदयाला विनंती आमची की तुम्ही आठवी नववी आणि दहावीच्या वर्गाला अनुदानित म्हणून किती दिवसात मंजुरी देण्यात येईल हे प्रश्नाचं उत्तर कारण की यांनी अजोदरच मंजुरी दिलेली आहे अध्यक्ष मोदय अर्थमंत्री महोदय अर्थमंत्री मोदय आदरणीय अर्थमंत्री मोदय अर्थमंत्री मोदी दोन हजार नऊ मधील तरतुदीनुसार इत्या आठवीच्या वर्गाला अनुदानित म्हणून मंजूरी का देत नाही वीतिवाद आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर आदरणीय अर्थमंत्री मोदींनी देवा अशी विनंती आमची तपासून मी त्याचं उत्तर देईन मला ह्याच्यातलं काही आता माहित नाही एकदम अचानक आता वित्त विभागाने सांगाव असं नसतं एक मिनिट जरी असलं तरी ही पद्धत नाही मी प्रश्न विचारायची या प्रश्न ऐका संदर्भ मुख्य सॉरी अध्यक्ष अध्यक्ष महोदय नारायण नारायण कुजेजी ही काय पद्धत नाही एक उपमुख्यमंत्री मोदय हो तुमचं झालं बोलून घ्या तुमचं झालं पत्र दिले आठवी नववी दहावीच्या वर्गाला तुम्ही मान्यता द्या काही रिस्पॉन्स वित्त विभागात मिळत नाही आमची विनंती आज जोडून की हा विद्यार्थी वीस तो तोडाचे कामगाराचे मुलं यांना आठवी नववीच्या मुलासाठी परवानगी द्या वित्ती बघून हीच आमची नारायण कुचेजी तुमचं पोटतिडकिनी तुम्ही विषय मांडता हे सगळं स्वागतार्थ आहे परंतु आपण प्रश्न विचारल्यानंतर संबंधित मंत्र्यांना उत्तर देण्यासाठी आपण संधी द्यायची की नाही आपण बसून घ्या ना, ना? तुमचं सॅटिस्फॅक्शन झालं नाही तर परत उठा बोला मंत्री महोदय सावेसाहेब बोला अध्यक्ष मोदी सन्मान्य सदस्य नारायण कुचे साहेबांनी विचारलेला प्रश्न